नमस्कार. आज एका वेगळ्या विशेष अशा व्हिडिओमध्ये आपलं सगळ्यांचं मनःपूर्वक स्वागत करतो. असं आहे की उद्या म्हणजे सहा जून या दिवशी शिवराज्याभिषेक झाला आणि म्हणून सहा जूनला सार्वत्रिकरित्या शिवराज्याभिषेक दिन साजरा केला जातो. तथापि माझ्या मतानुसार शिवाजीचा जो राज्याभिषेक झाला ती तिथी होती ज्येष्ठ शुद्ध त्रयोदशी. ती तिथी पाहूनच तो राज्याभिषेक करण्यात आला आणि त्या दिवशी सहा जून होती. सहा जूनला महाराजांचा राज्याभिषेक झाला असं नाही आहे. आपण ह्या याच्यात नेहमी गल्लत गफलत करतो. म्हणजे दिवाळी या वेळेला नोव्हेंबरमध्ये आली, आठ नोव्हेंबरला आहे उदाहरणार्थ, तर आठ नोव्हेंबरला दिवाळी आली असं नव्हे, दिवाळी आहे त्या दिवशी आठ नोव्हेंबर आहे. तसंच राज्याभिषेक झाला तो दिवस सहा जून होता. तसंच शिवाजी महाराजांचा जन्म झाला ती तारीख होती एकोणीस फेब्रुवारी. एकोणीस फेब्रुवारीला शिवाजीचा जन्म झाला असं म्हणणं बरोबर नाही. जसं एक संस्कृतमध्ये सुभाषित आहे की ज्या दिशेला सूर्य उगवतो त्या दिशेला पूर्व म्हणतात. पूर्व दिशेला सूर्य उगवत नाही. आपण म्हणतो पूर्व दिशेला सूर्य उगवतो, पण तसं नाही आहे. सूर्य जिथे उगवतो ती पूर्व दिशा. त्याचप्रमाणे ह्या तारखेला शिवाजीचा राज्याभिषेक झाला असं न म्हणता शिवाजीचा राज्याभिषेक ज्या दिवशी झाला त्या दिवशी सहा जून ही तारीख होती. आणि थोडं आपण मागे जाऊ. शिवाजीच्या काळामध्ये इंग्रज इथे होते आणि त्यांनी जे कॅलेंडर किंवा काय आपण कालगणना जी आणली तीसुद्धा दोन प्रकारची होती. त्यामुळे त्याच्यातसुद्धा साधारणपणे सात ते आठ वर्षाचं अंतर होतं दुसऱ्या पद्धतीत आणि पहिल्या पद्धतीमध्ये. त्यामुळे त्यानुसार आपण जाणं आणि आपण म्हणणं की आम्ही आंतरराष्ट्रीय मानकानुसार सहा जूनला साजरा करू हे तसं फसवं विधान आहे. आपणच आपली फसगत करून घेतो आहोत. आपणच आपलं श्रेष्ठत्व किंवा आपली आपली अस्मिता ही दाबून ठेवत आहोत असं मला वाटतं. आणि म्हणून जरी उद्या सहा जून असला आणि आत्ता लोकांच्या प्रमाणे हे आपण करत असलो तरी माझ्या मनातून सहा जूनला राज्याभिषेक साजरा करावा असं काही नाही आहे. असो, आपण आता शिवाजीच्या एकूण त्याची जी सगळी ही आहेत वैशिष्ट्ये आहेत ती बऱ्याच जणांनी बऱ्याच वेळेला सांगितलेली आहेत. माझ्या मते त्याची तीन वैशिष्ट्ये आहेत की ती खरोखर आमच्या सगळ्या पुस्तकांमधनं सुद्धा अधोरेखित केलेली आहेत. ती म्हणजे शिवाजींनी स्वतःचा शिवमुद्रा निर्माण केली.
त्यावेळेला वय वर्ष त्यांचं चौदा सोळा वर्षाचं असेल, त्यावेळेला संपूर्ण स्वराज्य हाती आलं नव्हतं, तरी देखील स्वतःची राजमुद्रा करणं आणि ती प्रचारात आणणं, प्रचलित करणं हे महाराजांचं फार फार मोठं कार्य आहे. त्याच्यात अजून एक वैशिष्ट्य आहे. शिवाजीने ती राजमुद्रा संस्कृतमध्ये लिहिलेली आहे, प्रतिपच्चंद्र लेखेव वगैरे वगैरे. याचं कारण संस्कृत ही त्यावेळची पूर्ण भाषा ही पूर्ण देशाला व्याप्त करणारी अशी भाषा होती. एवढंच नव्हे तर जगाला ती भाषा व्याप्त करणारी होती. त्यामुळे शिवाजीच्या वेळेला जरी फारसी आणि उर्दू वगैरेचं प्रचलन असलं तरी मुद्रा म्हणून शिवाजीची, आपल्या स्वराज्याची, हिंदवी स्वराज्याची मुद्रा ही त्यांनी संस्कृतमध्ये निर्माण केली, हे त्यांचं पहिलं वैशिष्ट्य आहे. जेणेकरून ही मुद्रा सगळ्या भारतभर जर का करता आली आणि ती त्याप्रमाणे केली तर सगळ्यांना ती मान्य होईल, कळेल. हा हे त्यांचं फार मोठं वैशिष्ट्य आहे. स्वतंत्रताचा उद्गाता म्हणजे काय असतं त्याचं हे प्रतीक आहे. आणि हे वयवर्ष अवघ्या पंधरा सोळा वर्षी त्यांनी केलेलं आहे, हे त्याचं अजून एक वैशिष्ट्य आहे. दुसरं वैशिष्ट्य असं आहे की महाराजांनी महाराजांनी कधीही केवळ इथल्याच ह्याचा विचार न करता अखिल भारतीय दृष्टिकोन ठेवला आणि त्याचप्रमाणे सगळं राज्य केलं, हे आपल्याला सगळ्यांना माहिती आहे. अशा वैशिष्ट्यांचा उल्लेख असलेलं हे एक पुस्तक आम्ही सात आठ दहा वर्षापूर्वी प्रकाशित केलं, ते म्हणजे Shivaji his life and times, Gajanan Bhaskar Mehendale यांनी हे पुस्तक लिहिलेलं आहे. तोपर्यंत शिवाजीचा इतिहास इंग्लिशमध्ये फक्त सर जगुनाथ जदुनाथ सरकार यांनी लिहिला होता आणि तेच त्याचा अंतिम शब्द मानला गेला होता. ते स्वाभाविक पण होतं, कारण ते त्यांनी एकोणीसशे दहा बारा ते वीसच्या दरम्यान हे पुस्तक लिहिलं. त्याच्यानंतर जवळजवळ साठ सत्तर वर्ष याच्यावर कुठलंच संशोधन झालं नव्हतं. शिवाजी महाराजांचा जन्मदिनांक काय याच्यावरही मतभेद होते, पण शिवाजी महाराजांचा जन्मदिनांक ज्या ज्या ठिकाणी लिहिला गेला आहे ती सगळी कागदपत्र धुंडाळून शोधून त्याच्यात जेधे शकावलीमध्ये जो उल्लेख आहे तो तो उल्लेख करून महाराजांचा जन्म त्या दिवशी एकोणीस फेब्रुवारी होती असं सिद्ध झालं. हा एक महत्त्वाचा निर्णय किंवा महत्त्वाचा मुद्दा या पुस्तकात मांडला आहे. त्याचबरोबर शिवाजी कसा, त्याचं स्टेट्समनशिप म्हणजे काय, राज राजकारण म्हणजे काय आणि धुरंधरपणा म्हणजे काय, अशा वैशिष्ट्यांचं हे पु पुस्तक प्रकाशित झालं आहे.
शिवाजीचा राज्याभिषेक कसा झाला, त्यावेळेला काय केलं गेलं, आणि नंतर स्टेट्समन आणि craftsmanship, generalship of Shivaji, Shivaji as a statesman, Shivaji as a strategist, Shivaji as a tactician, the indirect approach, was Shivaji a guerrilla leader, was Shivaji a mere plunderer, as a leader of men. Shivaji हा फक्त काय द दरोडेखोर होता काय? शिवाजी हा फक्त गरिला युद्धासाठीच प्रसिद्ध होता काय? नाही, तो सगळ्या लोकांचा राजा होता, खरोखर लोकराजा होता आणि ते त्यांनी आपल्या कर्तृत्वातून, आपल्या वागण्यातून सिद्ध केलं आहे. शिवाजीची सलगी कशी होती वगैरे वर्णन रामदास स्वामींनी आपल्या अभंगाच्यातून केलेलं आहे, ते आपल्याला माहिती आहे, त्याची मी आत्ता उल्लेख करत नाही. तर शिवाजीचं हे असं इंग्लिशमधलं चरित्र हे पहिलंच आहे ज्याच्यामध्ये एकही घटना किंवा एकही वाक्य बिनपुराव्याचे नाही. आणि ते पुरावे कुठले आहेत, तर इथे आलेल्या जर्मन, इथे आलेल्या फ्रेंच, डच आणि इंग्लिश लोकांनी जे लिहून ठेवलं, त्याचबरोबर इथल्या त्यावेळच्या मुस्लिम राजवटींच्या काळामध्ये जे जे लिहून ठेवलं त्याचे सगळे एकमेकांशी कोलॅबोरेट करून पडताळून मग सगळ्या तारखा निश्चित केल्या, मग सगळे प्रसंग निश्चित झाले आणि त्याचा मग त्यांनी योग्य आणि फार चांगल्या भाषेत, इंग्लिश भाषेत सगळं त्याचं वर्णन लिहिलेलं आहे. ह्याच्यात कुठलीही काल्पनिक गोष्ट नाही. हा शिवाजीचा निखळ निखळ असा इतिहास आहे. याला इंग्लिशमध्ये अकॅडमिक म्हणू असं हे पुस्तक आहे. याच्यामध्ये शिवाजीच्या आरमारावर स्वतंत्र प्रकरण आहे. तर मी मगाशी म्हटलं शिवाजीची राजमुद्रा जशी एक वैशिष्ट्य आहे, तसं दुसरं वैशिष्ट्य आहे शिवाजीचं आरमार. शिवाजीचं लक्षात आलं की समुद्र जर का आपल्या ताब्यात असेल तर आपण अर्ध राज्य जिंकू. त्याप्रमाणे त्यांनी त्यांच्या नंतरच्या अमात्यांनी राजपत्रात लिहिलेलं आहे की आरमार म्हणजे स्वतंत्र एक राज्यांगच आहे. जसे ज्यास अश्वबल तशी त्याची पृथ्वी प्रजा प्रज्ञा आहे, प्रजा आहे, तद्वतच ज्याच्याजवळ आरमार त्याचा समुद्र, याकरिता आरमार अवश्यमेव करावे. आणि त्यानुसार हे त्यांनी आरमार केलं. दोन गोष्टी मला इथे सांगाव्याशा वाटतात या आरमारामुळे, कारण तोपर्यंत आर आरमार हे फक्त डच लोकांचं, इंग्लिश लोकांचं, पोर्तुगीज लोकांचीच होती आणि ते जबरदस्त सगळ्यांकडनं सारा वस वसुली करत. कोणी जर का गेला काही व्यापार करायला त्याच्याकडनं अक्षरशः लुटीसारखे पैसे कमवत.
हे सगळं महाराजांनी बघितलं. ह्याच्यावरचा उपाय काय, तर स्वतःचं आरमार असलं पाहिजे. स्वतंत्र म्हणजे काय, आत्मनिर्भर म्हणजे काय, तर स्वतःचं आरमार आरमार असलं पाहिजे. आणि त्या दृष्टीने ते त्यांनी आरमार सुरू केलं. एवढंच नाही तर पहिलं जे त्यांनी, आणि आरमार दोन प्रकारची, एक सैन्य सैनिकीसाठी आणि एक व्यापारासाठी, ज्याला मर्चंट नेव्ही म्हण नेव्ही म्हणतात, तसं ते दोन्ही प्रकारची आरमारं त्यांनी सुरू केली. आणि पहिलं आरमार त्यांनी सुरू केल्यानंतर पहिलं त्याच्यावरचं काय म्हणू आपण नौकानयन किंवा त्याच्यातून पुढे जाणं हे त्यांनी केलं. कल्याणच्या जवळच्या खाडीत त्याचं बंदर होतं, तिथून त्यांनी सुरुवात करत करत पार हुबळीपर्यंत त्यांनी ते स्वतःचं मोठं आरमार नेलं. त्याच्याबरोबर तीन चार त्याची सा जहाजं असतात ती नेली आणि तिथून ते मग हुगळीला हुबळीला आत प्रवेश करते झाले आणि तिथून मग आपल्या ह्याच्या मार्गाने परत आले. पण पहिलं त्यांनी साहस केलं, दाखवलं की मी स्वतः जातोय, कोणालाही काही घाबरायचं कारण नाही आणि कोणी दुसऱ्यांना कोणालाही सारा द्यायचं कारण नाही, हा समुद्र आपला आहे आणि आपण आता ह्याच्यावर राज्य करतो. आणि ते आरमार सुरू झाल्यानंतर आपल्याला माहिती आहे पुढे कान्होजी आंग्रे वगैरे या सगळ्या लोकांनी आपलं मोठं साम्राज्य या समुद्रावर स्थापन केलं. याच याच आरमाराच्या संदर्भात एक त्यांनी आज्ञापत्र जे लिहिलं आहे त्याच्यामध्ये, आणि आज पुन्हा एक त्यातलं वैशिष्ट्य असं आहे की आज पर्यावरण दिन पण आहे. महाराज त्यावेळेला किती सजग होते हे खालच्या उतार्यावरनं दिसतो. मी तो आता वाचून दाखवतोय. आरमार तक्ते, सोट, डोलाच्या काठ्या आदी करून थोर लाकडे असावी लागतात. आपले राज्यात अरण्यात सागवान आदी वृक्ष आहेत, त्यांचे जे अनुकूल पडेल ते हुजुराचे परवानगीने बाहेर न्यावे. त्याविरहित जे लागेल ते परमुलखीतून खरेदी करून आणावी आणली जावीत. स्वराज्यातील आंबे, फणस आदी करून हेही लाकडे आरमाराच्या प्रयोजनाची, परंतु त्यास हात लावू नये. काय म्हणून की झाडे वर्षा दोन वर्षांनी होतात असे नाही. रयतानी ही झाडे लावून लेकरांसारखी बहुत काळ जतन करून वाढवली आहेत. ती झाडे तोडिल्यावर त्याचे दुस्वास पारावर काय? या वृक्षांच्या अभावे हानीही होते. त्याकरता ही गोष्ट सर्वथैव होऊ न द्यावी. महाराज त्यावेळेला सांगतायत की झाडं तोडून काही करू नका, दोन वर्षात दुसरं झाड येत नाही. आणि आपण आत्ता बघतो की किती वृक्षहानी आणि वृक्षांची कत्तल होतीये. तर हे आरमार हे पुस्तक देखील गजानन भास्कर मेहेंदळ यांनी मराठीत करून दिलं, कारण आम्ही त्यांना तशी विनंती केली की इंग्लिशमध्ये आहे पण आरमार हे फार वैशिष्ट्यपूर्ण असं शिवाजीचं शिवाजीच्या साम्राज्याचं अंग आहे आणि ते आपण अवश्य करावं. त्यांनी हे आरमार, शिवाजीचे आरमार हेही पुस्तक करून दिलं.
शिवाजीचं अनेक वैशिष्ट्य म्हणजे शिवाजीची पत्रे, पण शिवाजींनी स्वतः काही पत्र लिहिलेलं नाही आहेत आणि ती आता उप दुर्दैवाने आपल्या उपलब्ध पण नाही आहेत. पण डॉक्टर अनुराधा कुलकर्णी ह्या इतिहासाच्या अभ्यासक संशोधक आहेत आणि त्यांनी गेले दहा बारा पंधरा वर्षांपासून महाराजांच्या संदर्भातली पत्र वगैरे गोळा करण्याचं काम करत होते आणि त्यातली अडुसष्ट पत्र ही शिवाजी महाराजांची शिवछत्रपतींची पत्रे भाग एक ह्या खंडात आहेत. या इथे शिवाजी महाराजांना आलेली आणि काही महाराजांनी सांगितलेली सांगितलेली म्हणजे ते स्वतः लिहित नव्हते, ते डिक्टेट करत होते आजच्या भाषेत सांगायचं झालं तर. आणि ती पत्र ह्या पुस्तकांमध्ये आहेत. त्यातलं हे एक पत्र आहे. प्रत्येक पत्राच्या वरती श्री लिहिलेलं आहे आणि महाराजांची मुद्रा आहे आणि खाली लेखन सीमा, इथे पत्र समाप्त होतं. अशीही पत्र आहेत. मूळ <clears throat> ही सगळी मोडी लिपीतली आहेत आणि त्यावेळच्या मराठी भाषेतली आहेत, पण ती आता देवनागरी लिपीत <clears throat> आम्ही केलेली आहेत, मॅडमनी केलेली आहेत आणि ती ह्या इथे उपलब्ध आहेत. ज्यांना शिवछत्रपतींचा अभ्यास करायचा आहे त्यांच्यासाठी बहुमूल्य असंही पत्र आहेत. खंड दोन ह्यातला संपलेला आहे, <clears throat> त्याची कधी पुनरावृत्ती होते ते आपण जरा बघूया. पण भाग एकमधली जी पत्र आहेत तीसुद्धा अभ्यास केली पाहिजेत आणि ही सगळी बहुधा महसूल खात्यातली, महसुलाशी संबंधित आहेत. ज्यांना राज्यशास्त्राचा अभ्यास करायचा आहे, महसुलाचा अभ्यास करायचा आहे, त्यांनी ह्या पत्रांचा अवश्य अभ्यास करावा असं मी म्हणेन. आणि एक पुस्तक आमचं आहे ते म्हणजे शिवाजीच्या राज्यानंतर, म्हणजे शिवाजीच्या मृत्यूनंतर पुढे काय झालं. शिवाजी महाराजांनी राज्य असं निर्माण केलं की त्याचा पुढे तीस चाळीस पन्नास वर्षापर्यंत संपूर्ण भारतावर, संपूर्ण महाराष्ट्रावर प्रभाव होता. हा समाज इतका त्यांनी घट्ट असा निर्माण केला की कोणीही पराभव इथे करू शकला नाही. औरंगजेब एवढा मोठा महान म्हटला जायचा, समजला जायचा, तो इथे आला शिवाजीचं सगळं राज्य नेस्ता नेस्तनाबूत करायला, पण त्याचा देखील मृत्यू इथेच झाला. त्याला जिंकून हे पुढे काही जाता आलं नाही. त्यामुळे शिवाजीच्या मृत्यूपासून ते औरंगजेबाच्या मृत्यूपर्यंत ही जी काही तीस चाळीस वर्ष आहेत ती देखील अतिशय महत्त्वाची आहेत. ती आणीबाणीची वर्ष होती, कारण शिवाजी महाराज गेले होते आणि त्याचा तो गेल्यानंतर त्याचा फायदा उठवण्यासाठी आक्रमणं व्हायला लागली होती. त्यानुसार त्या आणीबाणीच्या वर्षात काय झालं, एकोणीसशे म्हणजे सोळाशे ऐंशी ते एकोणीसशे सॉरी सोळा सतराशे सातपर्यंतचा जवळजवळ सत्तावीस वर्षांचा काळ आहे. यातलं त्या काळाविषयीचं मार्ग ॲनालिसिस प्राध्यापक य गो भावे यांनी केलेलं आहे. छोटेखानी पुस्तक आहे, पण हे विचार करण्याला उद्युक्त करणारं पुस्तक आहे आणि ज्याला या कालखंडाचा अभ्यास करायचा आहे त्याला मार्गदर्शक सूत्र, मार्ग मार्गदर्शक तत्व या पुस्तकातून मिळतील असं मला वाटतं. मगाशी मी जी दोन वैशिष्ट्य सांगितली तर तिसरं वैशिष्ट्य असं आहे की त्यांनी राजभाषा सुधारणा केली. भाषा आपली स्वतःची असावी, भाषा ही परकीयांची वापरू नये हे महाराजांनी तीस तीनशे साडेतीनशे वर्षापर्यंत केलं आणि स्वतःचा राजभाषा कोश निर्माण केला, ज्याच्यात सगळ्या जवळजवळ त्यावेळेला वापरल्या जाणाऱ्या राजभाषांमध्ये असलेले अरबी फारसी शब्द काढून टाकले आणि त्या जागी मराठीला अनुकूल असलेले काही संस्कृत शब्द आणि मराठीतले काही त्यावेळचे शब्द हे त्यांनी प्रचलित केले, जे आपण आता विसरून चाललो आहोत आणि पुन्हा एकदा आपण इंग्रजांच्या इंग्रजी भाषेच्या शरणाला गेलेलं असल्यासारखे आहोत आणि त्यातच आपण स्वतःची मर्दुमगी असल्यासारखं वागत आहोत की मला बाबा इंग्लिश बोलल्याशिवाय जमतच नाही. हे बरोबर नाही, हा स्वराज्याचा अभिमान नाही. मराठी भाषा जर का दहा बारा कोटी जण वापरत असतील, बोलत असतील तर त्या भाषेत ताकद आहे. ज्ञानेश्वरांनी उगाच नाही सांगितलं अमृताशी पैजा जिंकणारी ही भाषा आहे म्हणून, पण ती भाषा जिंकणारी एवढी असेल तर त्याचं आपण त्याचा वापर केला पाहिजे आणि आपणच पराभूत झालो तर काय उपयोग आहे त्याचा? मग अमृताशी पैजा कोण जिंकणार? आपल्यात ती ताकद आहे हे ज्ञानेश्वरांनी सांगितलं. त्या भाषेत ताकद आहे म्हणजे आपल्या भाषेत ताकद आहे हे ज्ञानेश्वरांनी सांगितलं. माझ्या मते आज पुन्हा आपण ह्या संकल्पनेला सा साकार करूया की आपली भाषा मूळ भाषा जी आहे ती वापरूया. आता मला आणि पुढचा मुद्दा सांगायचा आहे की शिवाजी महाराजांनंतर कोण, त्यासारखं कोण आपल्याला दिसून येतं की जन्मतःच ज्याला स्वातंत्र्याचा स्फुल्लिंग आहे. महाराजांना कोणी सांगितलं नव्हतं तू स्वतंत्र राजा हो हो म्हणून, त्यांनी स्वतःहून ते झाले. तसं आत्ता आपल्याला आता अलीकडच्या काळात लोकमान्य टिळक म्हणायला लागतात. या पुस्तकात जसं म्हटलंय शिवाजी हा men of leader of men, तसं राजा किंवा लोकमान्य टिळक हे लोकमान्य होते, लोकांचा राजा होता असंही म्हटलं जातं. तेला तेल्या तांबोळ्यांचे ते नायक होते, नेता होते आणि त्यांचं संपूर्ण जीवन हे असंच केवळ आणि केवळ स्वातंत्र्यासाठी झालं, ते त्याप्रमाणे जगले. हा स्फुल्लिंग त्यांनी महाराजांपासून केला आणि एक सांगायचं म्हणजे आज पाच जून आहे. पाच जूनच्या वेळेला त्यावेळेला टिळक असताना शिवराज्याभिषेक दिन आला होता तिथीनुसार. ते त्यावेळेला कलकत्त्यात होते. त्यांनी तिथे शिवाजीचा उत्सव साजरा केला, राज्याभिषेक दिन साजरा केला. त्या उत्सवामध्ये रवींद्रनाथ टागोरांनी रचलेलं शिवस्तुतीपर गीत याचं गायन झालं आणि मग महाराजांचं टिळक महाराजांचं भाषण झालं. त्याच्यात ते म्हणा म्हणाले की सर्व भारतीयांना मान्य होणारा असा एकमेव इतिहास पुरुष, अलीकडच्या काळातला इतिहास पुरुष म्हणजे छत्रपती शिवाजीराजे हेच होत आणि त्यामुळे त्यांचा उत्सव साजरा करणं हा आपला प्रत्येक हे आपलं प्रत्येकाचं कर्तव्य आहे. लोकमान्य टिळक तसेच स्वातंत्र्यवीर सावरकर, स्वातंत्र्यवीरच त्यांना पदवी दिलेली आहे लोकांनी. स्वातंत्र्यासाठीच ते आयुष्यभर लढले, जगले, हा लपेष्टा शो सोचल्या. हे केवळ शिवाजी महाराजांसारखंच त्यांनी प्रेरणा घेतली आणि त्यानुसार जगण्याचा त्यांनी आटोकाट प्रयत्न केला, शंभर टक्के प्रय प्रयत्न केला. म्हणून आज आपल्याला ही दोन्ही लौकिक पुरुष अलौकिक पुरुष हे प्रेरणास्थान आहे. शिवाजी महाराज तर आहेतच, त्यांच्या त्यांच्या प्रत्यार त्यांच्याबद्दल काय सांगावं आणि काय नाही, कदाचित अनेक अनेक लोकांची व्याख्यानं झालेली आहेत दोन दोन तासाची, त्यामुळे ह्या दहा पंधरा मिनिटाच्या व्हिडिओमध्ये काय सांगावं असं मला खरंच प्रश्न पडतो. पण तीन वैशिष्ट्य म्हणजे त्यांनी लो जी राजमुद्रा केली, स्वतंत्र स्वतःची राजमुद्रा केली, संस्कृतमध्ये म्हणजे अखिल भारतीय स्वरूपाची ती राजमुद्रा केली. दुसरं आरमार स्थापन केलं की तोपर्यंत कुणाचंही भारतात काही हिंदू राजे जे काही होते त्यांनी कोणीही आरमार आपलं स्थापन केलं नव्हतं. आणि तिसरं म्हणजे त्यांनी राजभाषा कोश तयार केला. ही त्या महाराजांची स्वतंत्रतेची तीन, ज्याला आपण इंग्लिशमध्ये सॅलियंट फीचर्स म्हणतो, ही अशी तीन फी त्याची वैशिष्ट्य आहेत असं मला वाटतं. आता शेवटचा मुद्दा असा आहे की महाराजांनी आपल्याला खूप खूप दिलं, आपण महाराजांसाठी काय केलं, काय करू शकतो? तर मला वाटतं हा संदेश आपण अधिकाधिकपर्यंत लोकांपर्यंत पोचवावा अशी मला खूप खूप विनंती करावीशी वाटते आणि आपण ती कराल. आणि केवळ महाराजांच्या काय राज्याभिषेक दिनी अमक्या दिवशी तमक्या दिवशी दोन बाईकवर मोठे मोठाले झेंडे लावायचे आणि गावभर फ भटकत भरायचं, यांनी महाराजांचं नाव होणार नाही. हा भाग झाला भाग एक. आणि दुसरा, महाराजांनी जर का अखिल भारतीय स्वप्न बघितलं असेल, टिळकांनी जर का जागो जागोजागी जाऊन आपला हा उत्सव राज्याभिषेक दिन साजरा केला असेल, शिवजयंती उत्सव साजरा केला असेल, तर आपणच त्यांना केवळ महाराष्ट्रापुरतं, केवळ एका समाजापुरतं मर्यादित का करावं? मला अनेक जण माझे गुजराती मित्र आहेत, राजस्थानी मित्र आहेत, दिल्लीत राहणारे माझे काही मित्र आहेत, ते म्हणतात अहो शिवाजीला तुम्ही फक्त महाराष्ट्रापुरतं का मानता, आमचा शिवाजी नाही का? म्हटलं हा शिवाजी सगळ्यांचा आहे, सगळ्या भारतवर्षाचा आहे, संपूर्ण हिंदू समाजाचा शिवाजी आहे, केवळ एक समाजाचा नाही. आता काही जण म्हणत असतील तो आमचाच आहे आमचाच आहे, म्हणून चांगला आहे, तुमचाच आहे, पण तो सगळ्यांचा आहे हेही आपण लक्षात ठेवावं. आणि केवळ तो महाराष्ट्राचा आहे आणि काहीतरी आम्ही त्याच्यावर मोठं गर्वाने सांगत बसावं असं मला काही वाटत नाही. शेवटी मी विनंती करतो की राज्याभिषेक दिनाच्या दिवशी हा राज्याभिषेक दिन आज किंवा उद्या तो साजरा न करता तिथीनुसार साजरा करावा. हे मी खूप आधी त्याचं हे करतोय. ही मला वाटतं बारा तारखेला यावेळेला ती तिथी येते आपल्या तारखेनुसार, त्या दिवशी तो साजरा करावा. जमलं तर रायगडावर जावं, समाधीस्थानाचं दर्शन घ्यावं आणि शिवाजीचा हा जो स्वराज्याचा, शिवाजीचा जो आत्मनिर्भरतेचा, शिवाजीचा जो आर आरमारा प्र प्रीत आर आरमारा संदर्भातला त्याचा जो उल्लेखनीय अशा घटनेचा उल्लेख करावा, सगळ्यांना तसं सांगावं आणि आपण आपलं हा दिवस साजरा करावा. आणि शेवटी आहेच की आमची पुस्तकं आहेत त्याचाही प्रसार करावा, कारण त्या पुस्तकातलं जे जे आहे तेच मी आपल्यासमोर आत्ता मांडलेलं आहे. हा व्हिडिओ जर का आपल्याला आवडला तर तुम्ही शेअर करा, त्याला लाईक तिथे एक बटन असतं ते दाबा आणि अजूनच असे चांगले चांगले व्हिडिओ मी करेन तेही बघत राहा. नमस्कार.